nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण उपविभागीय महसूल अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते करण्यात आले आणि विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ प्रभारी उपविभागीय अधिकारी महसूल डॉक्टर रामेश्वर पुरी यांच्या हस्ते पार पडला. या दरम्यान पोलीस विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध शाळेतील बाल कलाकारांनी आपले नृत्य सादर केले. सामाजिक देशभक्तीपर नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी ग्रामीण तसेच शहरातील विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी आमदार आकाश फुंडकर, माजी आमदार नानाभाऊ कोकरे, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, तहसीलदार अतुल पाटोळे, नायब तहसीलदार तसेच शासकीय अधिकारी कर्मचारी, शहरातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
आज आपल्या देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन आहे. या प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्व नागरिकांना, सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपला देश हा अमृत काळामध्ये आहे. आपला देश एक जगात महासत्ता म्हणून उदयास येतो आहे आणि हे महासत्ता येत असताना सर्व नागरिकांनी, सर्व लोकांनी आपापली जबाबदारी जर सांभाळली, या देशाला जर आपण पुढे नेण्यासाठी मदत केली तर निश्चित येणाऱ्या काळात आपण सर्व जगावर जगाचं नेतृत्व करू. आणि याच जगाचं नेतृत्व करत असताना भारत देशाची अर्थव्यवस्था असेल, भारत देशाची आर्थिक स्थिती असेल किंवा भारत देशाची सर्व नागरिकांचे जीवनमान असेल, हे उंचावण्यास मदत होणार आहे. मी या दिनी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज कशा प्रकारे साजरा करण्यात आला?
दरवर्षीप्रमाणे आजही खामगावचा जो सरकारी कार्यक्रम आहे हा इथे पार पडला. इथे सन्माननीय SDO साहेबांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आणि काही शाळांच्या मुलांनी खूप सुंदर सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन, त्यांचं प्रदर्शन त्यांनी केलं. सोबतच पोलिसांची परेडसुद्धा शिस्तीत झाली आणि दरवर्षी हा कार्यक्रम उत्साहात पार पडत असतो. याही वर्षी हा उत्साहात पार.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.